पंतप्रधान नरेंद्र मोदींनी चंद्रपुरातून फोडला महाराष्ट्रातील लोकसभेच्या प्रचाराचा नारळ. सुधीर मुनगंटीवारांच्या प्रचारासाठी मोदींची जाहीर सभा, तर प्रचार सभेतून मोदींचं इंडिया आघाडीवर टीकास्त्र. राम मंदिराचं शिवसेना प्रमुखांचं स्वप्न नरेंद्र मोदींनी पूर्ण केलं. योगी आदित्यनाथ यांचं विदर्भ दौऱ्यात वक्तव्य, भाजपा उमेदवारांसाठी प्रचार सभा. महायुतीमध्ये नाशिकच्या जागेचा तिढा कायम. भुजबळ आणि गोडसेंचं नाव पडलं मागे. माणिकराव कोकाटे, राहुल ढिकलेंच्या नावाची आता चर्चा, लवकरच होणार अधिकृत घोषणा. हिंदुत्वाच्या अजेंड्यावर मनसेसोबत आमची जवळीक वाढली, देवेंद्र फडणवीसांचं विधान. राज ठाकरे महायुतीसोबत राहतील, फडणवीसांनी व्यक्त केला विश्वास. कथित खिचडी घोटाळा प्रकरणी अमोल कीर्तीकरांची 8 तास ईडी चौकशी. आपण कोणत्याही चौकशीला घाबरणार नाही, कीर्तीकरांची प्रतिक्रिया. सांगली, भिवंडी आणि मुंबईतील एका जागेसाठी काँग्रेस आग्रही, काँग्रेसच्या नेत्यांची हायकमांडसोबत चर्चा झाल्याची माहिती. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर उद्या मविआची पत्रकार परिषद. जागा वाटपाबाबत मोठी घोषणा होण्याची शक्यता. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले राहणार उपस्थित. सोन्या चांदीच्या दरात तेजी कायम. प्रति तोळा शुद्ध सोनं 71,000 पार, तर चांदीच्या दरानं गाठला 80,000चा टप्पा. महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीच्या खंडोबा मंदिरात सोमवती यात्रेचा उत्साह, भाविकांची मोठी गर्दी, तर गडावरून बनावट भंडाराही जप्त.